पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत सेवा पंधरवडा राबवण्यात येतोय. या पंधरवड्यात तालुक्यातील पाणंद रस्त्यांसह इतर कामं प्राधान्यानं केली जाणार आहेत. पाणंद रस्ते खुले केले जाणार आहेत, अशी माहिती तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सेवा पंधरवडा तीन टप्प्यात राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत प्रामुख्यानं तालुक्यातील सर्वच गावांमधील पाणंद रस्त्यांचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. या रस्त्यांच्या नोंदी सातबारा उतार्यावर केल्या जाणार आहेत. कागल तालुक्यातील एकशे पंधरा पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त केले आहेत. सेवा पंधरवड्याच्या पहिल्या टप्प्यात ग्रामसभा घेण्यात आल्या. दुसऱ्या टप्प्यात तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान सर्वांसाठी घरं योजनेच्या लाभार्थ्यांना शासकीय जमीन कब्जे हक्कानं देण्यात येणार आहे. तिसऱ्या टप्प्यात अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतील, असं तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, मुरगुड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतिश वाळंजू, नायब तहसीलदार डॉक्टर सुशांत काळे, आप्पासाहेब माळी उपस्थित होते.